आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विद्यार्थ्याला घडवण्यामागे त्याच्या आईवडिलांइतकी मोठी जबाबदारी शिक्षकावरही असते. त्यामुळे शिक्षकांनी शिकवण्याबरोबरच सामाजिक बांधिलकीची जाणीव विद्यार्थ्यांना करून देणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन मालेगाव ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी सिद्धी इंग्लिश स्कूल करंजाड येथे आयोजित श्रीहरी शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे गुणवंत शिक्षक पत्रकार पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी बोलत होते. प्रतिष्ठानतर्फे कसमादे पट्ट्यातील शिक्षकांसह धुळे, कल्याण, पारोळा या भागातील गुणवंत शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाला मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, संस्थेच्या सचिव डॉक्टर मेघना सोनवणे, उन्नती एज्युकेशनचे अध्यक्ष अशोक सोनजे, ॲडव्होकेट प्रवीण अमृतकर, युवा नेतृत्व राजवर्धन बोरसे, श्रीहरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद नेरकर, चिटणीस स्नेहलताताई नेरकर, प्रोत्साहन फाउंडेशनचे गिरीशराव वाणी आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गुणवंत शिक्षकांसह पत्रकारांचा गौरव करण्यात आला. यावेळी गणापुरे यांनी उपस्थित मुलामुलींना समाजापुढे आदर्श ठेवण्यासाठी, आपला कालावधी जपण्यासाठी आपले आयुष्य सुसंस्कृत होईल. आपल्या आईवडिलांचे नाव आपण रोशन केल्यास त्यांच्या उभ्या आयुष्याचं ते सार्थक होतील. या कार्यक्रमाला शिक्षक, सामाजिक कार्यकर्त्यांसह नागरिक, महिला उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धी संस्थेचे प्राचार्य प्रदीप घरटे, उपप्राचार्य अमोल खेरनार, गायत्री पाटील, डॉक्टर वेदांत सोनवणे, अमर रोहमारे, उर्मिला रोहमारे, पत्रकार सतीश कापडणीस, संदीप गांगुर्डे, विनोद पाटील, प्रकाश आहिरे आदींनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिव्या हळियस व रोहन गोसावी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रतिष्ठानचे शरद नेरकर यांनी मांडले. कवी साहेबराव नंदन यांनी गावगाडा या ऐरणी कवितेतून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. पुढील पुरस्कारार्थींचा गौरव झाला. डॉक्टर प्रसाद सोनवणे, संचालक, मराठा विद्याप्रसारक संस्था, साहेबराव नंदन कवी, कीर्तनकार हरिभक्त पारायण महंत पंडित गुरुजी नाशिक, प्राध्यापक राजेंद्र चिंचोले पाचोरा, किरण आहिरे प्राथमिक शिक्षक, सुभाष वसावे मुख्याध्यापक बलवडी धुळे, हंसराज देसले प्राथमिक शिक्षक नामपूर, संजय देसले मुख्याध्यापक नांदीन, महेश शिरोळे पत्रकार खामखेडा, प्रभाकर कोटावदे सामाजिक कार्यकर्ते, रावसाहेब गायकवाड शिक्षक नामपूर, शशिकांत शिंदे प्राथमिक शिक्षक, प्रकाशवाणी माध्यमिक शिक्षक कल्याण, प्रमोद ठाकूर माध्यमिक शिक्षक नामपूर, मनोहर पाटील सामाजिक कार्यकर्ते नामपूर, गोविंद आहिरे शोध पत्रकारिता नरकोळ, बागलाण वृत्तांतसाठी अभिमान आहिरे.